अ, नमस्कार, मी नितीन. अ, आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की आपण अ, अ, माझ्या तोफखाना DIGITAL मीडिया या चॅनलवरती अ, खूप असे अनधिकृत बांधकामाविषयी अ, पोस्ट पाहता किंवा व्हिडिओज पाहता, तर अ, क काही जणांना प्रश्न पडला असेल की नेमका हाच विषय का बरं अ, नितीनने घेतला असेल किंवा वारंवार ह्याच विषयावरती का बरं व्हिडिओज बनत असतील. अ, तर त्याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की की अ, जे काही अनधिकृत इमारती आहेत, आज उदाहरणार्थ तुम्हाला मागच्या आठवड्याचंच एक उदाहरण सांगतो. अ, मागच्या आठवड्यात ठाण्यामध्ये सावरकर नगर येथे एक आठ मजली इमारत हायकोर्टाच्या आदेशानुसार खाली करण्यात सांगितली होती. म्हणजे विचार करा की ज्यांनी ज्यांनी त्या इमारतीमध्ये घर घेतलं आहे त्यांचं त्यांची मनस्थिती काय असेल. त्यांनी त्यांच्या एक एक रुपया जमा करून ती जी कष्टाने पैसे भरले असतील, रूम बुक केला असेल, घराचं त्यांचं स्वप्न आहे ते पूर्ण झालं होतं. पण चक्क एक वर्षानंतर कोर्टाने निकाल दिला की बिल्डिंग बिल्डिंग अनधिकृत होतीच. लोकांनाही लोकांनाही बुकिंग लोकांनी बुकिंग करताना स्वतः चेक करणं गरजेचं असतं की आपण जी प्रॉपर्टी घेतोय ती कशा प्रकारची आहे. तर अशा प्रकारे तिथल्या लोकांना खूप असा मनस्ताप झाला होता, कारण पूर्ण बिल्डिंग खाली झा करायला लागली होती आणि अनधिकृत बांधकाम असल्या कारणाने ती हायकोर्टाने तोडण्यास सांगितलं. तेव्हा अशा प्रकारे कित्येक लोकांचं नुकसान होत असतं. आणि माझंही माझंही म्हणजे माझ्याही परिवारामध्ये काही उदाहरणं आहेत जिथे काही लोकांनी अशाच डॉक्युमेंट्स न बघता किंवा प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन न करता प्रॉपर्टी घेतली आणि त्यानंतर बिल्डर हा निघून गेला आणि किंवा ती बिल्डिंग अनधिकृत घोषित झाली आणि पाडण्यास सांगितली. तेव्हा आमच्याही जवळच्या लोकांचे हाल आम्ही पाहिलेले आहेत, कशा प्रकारे त्यांना मनस्ताप होतो. तेव्हा सगळ्या एक समाजाचा घटक म्हणून आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून एक नेहमीच हे असतं की खंत वाटते की कुठेतरी जसं आपल्यावरती सुद्धा, आपल्या नातेवाईकांवरती सुद्धा जी वेळ आली होती ती इतरांवरती येऊ नये, कोणावरही येऊ नये. त्यासाठी जनजागृती म्हणून आम्ही नेहमी अनधिकृत बांधकामाचे विष विषय हे घेत असतो. त्याने काय होतं की जिथे अनधिकृत बांधकाम जे आहे, जिथली जी जागा आहे ती जागा एकतर ती बळकावलेली असते किंवा कुठल्याही पॅरामीटरनुसार अनधिकृत बांधकाम हे केलेलं असतं, कुठल्याही पॅरामीटरचा विचार केलेला नसतो आणि त्याच्या अशा प्रकारे कुठलाही टॅक्स कर जो आहे तो सरकारलासुद्धा बी एम सीला म्हणा, टी एम सीला म्हणा, जिथे कुठे बा बांधकाम असेल के डी एम सीला म्हणा, ते मिळालेलं नसतं. त्यामुळे कसं जर आपल्या गव्हर्मेंटलाच जर टॅक्स मिळत नसेल, आज प्रॉपर्टीमधून रजिस्ट्रेशनमधून वगैरे भरपूर असे टॅक्सेस गव्हर्मेंटला मिळतात, पण ते टॅक्स चोरले जातात आणि केवळ अधिकाऱ्यांशी संगनमत करून हे प्रोजेक्ट उभारले जातात आणि मग नंतर त्याच्यावरती कोणीतरी केस टेक केस टाकली जाते अशा प्रोजेक्टवरती आणि मग रा भरलेली बिल्डिंग ही कोर्टाच्या आदेशानुसार खाली करावी लागते. तर अतिशय दुःखद अशा ह्या घटना आहेत. तेव्हा आम्ही वारंवार ह्या जे टाकत आहोत व्हिडिओ अनधिकृत बांधकामाचे, त्याच्या मागे एकच हेतू आहे की लोकांची फसवणूक कुठेतरी थांबवावी. लोकांना, काही लोकांना कळत नाही, एकमेकांच्या बोलण्यावरून आमिषावरून लोक स्वस्तात मिळतं कधी कधी घर, इतर रेटपेक्षा स्वस्तात असतं, त्यामुळे ते घेतात, पण नंतर काही ना काही कायद्याच्या चौकटीमध्ये ते अनधिकृत बांधकाम अडकलं जातं आणि तोडण्याची वेळ येते. तेव्हा ते पुढे नुकसान न होण्यासाठी आम्ही आधीच लोकांना जागृत करतो आहे की ह्या या ठिकाणी अनधिकृत बांधकामं आहेत, त्यांनी तिथे बुकिंग करू नये, त्यांनी स्वतःची फसगत करून घेऊ नये. हाच आमच्या व्हिडिओच्या मागे बनवण्याचा उद्देश आहे. आणि लोकांनी जास्तीत जास्त आम्ही जे व्हिडिओज बनवतो ते त्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरावे हीच आमची इच्छा आहे. लोकांची कुठल्या प्रकारे फसवणूक होऊ नये, ग्राहकांची कुठल्या प्रकारे फसवणूक होऊ नये, त्यांनी कष्टाने कमवलेली जी आहे, ज जी काय पैसे आहेत, इन्व्हेस्टमेंट आहे, ते कुठेतरी अनधिकृत बांधकामामध्ये न टाकता चांगले तपासून एखाद्या वकिलाकडून सल्ला घेऊन डॉक्युमेंट्स दाखवून प्रॉपर त्याचं इन्व्हेस्टिगेशनच करून आपण प्रॉपर्टी घ्याल अशी आमची अपेक्षा आहे. आणि आमचं काम आहे की जिथे ते आम्हाला अनधिकृत बांधकामं दिसतील आणि त्याच्या संदर्भात काही पेपरसहित आम्ही टाकत असतो, तर तुमच्या समोरासमोर आम्ही तुमच्यासमोर आम्ही या व्हिडिओमार्फत पेपर सकट पुराव्यासकट त्या अनधिकृत बांधकामाची आम्ही माहिती देत असतो. तर तेव्हा तुम्हीसुद्धा हे व्हिडिओज लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचवावेत आणि इतरही लोकांची फसवणूक न व्हावी यासाठी त्यांना ते यापासून त्यांना वाचवावं हीच अपेक्षा आहे. तेव्हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. आणि तसेच हे अनधिकृत बांधकामामुळे जे श शहराचं जे विद्रुपीकरण होतं आहे, जसं की कशा प्रकारे बांधकाम केलं जातं आणि त्यामुळे कसं आणि कुठली सुरक्षा नसते, एकमेकाजवळ पाच पाच सहा सहा दहा दहा फुटाच्या अंतरावर एक एक बिल्डिंग तयार होते, त्यामुळे अतिशय अशी मोठी अडचण तयार होते की एखादा एखादी बिल्डिंग ढासळली किंवा ॲक्सिडेंट झाला, भूकंप आला, काय आला, तर एका बिल्डिंगच्या ह्याने धक्क्याने दुसरी बिल्डिंगसुद्धा पडून अशी एक पत्त्याचं जसं पडतं तशा प्रकारे बंद अपघात होऊ शकतात आणि त्यामध्ये असंख्य लोकांना नुकसान होऊ शकतं. त्यामुळे कुठेतरी ही जी गर्दी जी होते इमारतींची, अनधिकृत बांधकामांची, त्या विरोधात आपण सर्वांनीच, आम्हीच नव्हे तर संपूर्ण नागरिकांनी याच्यावरती बहिष्कार घातला पाहिजे. असं जर कुठे होत असेल तर ते सरकारच्या किंवा बी एम सीच्या किंवा तिथल्या महानगरपालिकेच्या निदर्शनास आणून द्यायला पाहिजे आणि त्याच्यावरती कारवाई होऊन ते बांधकाम बंद पाडलं पाहिजे. यामध्ये कुठेतरी भविष्यात होणारं जे नुकसान आहे ग्राहकांचं, लोकांचं, समाजाचं, ते कुठेतरी थांबू शकतं. तर जास्त व्हिडिओ मोठा न करता इथेच थांबवतो. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि आणखीन चॅनल आणखीन व्हिडिओज पाहणे पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.